इकडे येतं.
ते मला वाटतं तिथे येतात, पण हे स्वतःहून काही साफ करणार नाही.
अच्छा, म्हणजे देखभालसाठी असं म्हणजे
ही जागा वगैरे होती सगळी मुस्लिम लोकांना विकल्या गेली.
अच्छा, म्हणजे जे यांचे पूर्वजांचे हे होते जे आता.
हा, हे त्यांच्या वाट्याला आली ती सील झालेली इथे.
हा, अच्छा.
आता हात करून तिकडनं विकतात ते आता ते शक्तीवाले आहेत ना, आनंदी पवार त्यांच्याकडे.
हा, नेमकेच मंदिर आहेत ना हे सर्व हे?
एक मंदिर, हे एक मंदिर आणि ते एक मंदिर.
अच्छा.
आक्रमण झालं ना लढाईमध्ये, त्यांच्या मुंड्या कापल्या गेल्या.
हा हा
त्यावेळी तोडल्या होत्या ना या त्या लोकांनी, मूर्त्या वगैरे फोडल्या होत्या ना या.
हा, मूर्त्या फोडल्या त्या ते.
चप्पल कर.
ते काय ना आता देव नाहीच आहे.
नाही नाही, तरी शेवटी आपलं ते देवस्थान होतं इथे आपलं. महाराज येऊन गेलेत.
होय होय, तेच
मग
संभाजी महाराज इथे आले होते.
परवा एक जण आले होते, ते म्हटले आम्ही सांगितलं त्यांना बघण्यासारखं काही नाही ते आम्हाला बघायचं नाही, त्या जागेला स्पर्श होऊ दे आम्हाला.
हो, तेच तेच महत्वाचं आहे.
ते शंकराचं.
तेच आज आम्ही बोललो बघायला येऊ.
बॅटरी नाही. कर्णेश्वर मंदिरला गेला होता तुम्ही?
नाही नाही, डायरेक्ट इथेच आलो पहिला आम्ही.
कर्णेश्वर मंदिरमध्ये अशी पाच पाच ताट
अच्छा,
त्याच्यामुळे इकडचे देव वगैरे हे
आहे, पाच
अरे
वटवाघूळ आहेत.
फोटो वगैरे.
नाही राहत आतमध्ये कुठे झालं. लाईट लाव, लाईट लाव,
बॅटरी नाही. जा पुढे जा, काय नाही होणार आहे, काय पडणार नाही पुढे जा, हे पिंडी आहे इथे.
म्हणजे वटवाघूळ फिरतात ना, ते भीती वाटते वटवाघूळची.
नाही नाही नाही, काय नाही करणार आहे. पिंडी आहे, फोकस मारा.
पिंडी आहे हो.
लाईट चालू कर. दिसतंय का नाही
हे बघ,
ठीक आहे, पिंडी आहे इथे.
काय बघू.
तुमचा मारा झाला मोठा. आणि तुम्ही सांगा मला,
फोकस चालू कर.
नाही, ठीक आहे, असू दे.
हा जो दगड आहे ना, हा काय कमी भारतला असेल
हा, नाही.
हां ना, बघा ना कसं बनवलंय ॲक्च्युली.
कधी ठेवले बघा. कर्णेश्वर मंदिर वरनं सगळं आम्ही सगळं खोललं होतं वरचं, त्या आतमध्ये खोली आहे, वरचा घुमट आहे ना, त्याच्या आतमध्ये खोली आहे एक,
अच्छा. हा,
अच्छा
अच्छा, वरच्या घुमटामध्ये.
ते आता पॅक करून दे, घुमटामध्ये खोली आहे. ते पुढल्या जमान्यामध्ये काय होऊ शकतं ते इथं लिहिलेलं आहे सगळं.
अच्छा अच्छा,
चला बघूया.
चला बघूया आपण, आहे की नाही.
मला फोटो झाला.
हे त्यावेळी तोडलेलं आहे बघा सगळं, है ना.
हे बघा इथे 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 हे सगळी हा काय जे काय घडणार आहे ना ते आधीच दाखवून ठेवलं. आणि दुसरी गोष्ट, आता चव्हाट्यावरती जे दगड आहे गोल आहे.
हम्म.
हा कसबा गाव आहे ना, हा गाव असा आहे, ते एक गाव दाखवतो.
हम्म. ते एक मंदिर आहे ना तिथे. अच्छा.
हा गाव असा आहे की त्याच्या राजकारणामध्ये ही पाठची बाजू आहे,
एंट्रीच नाही आहे ना?
अच्छा.
अच्छा, पाठची बाजू आहे.
ही पिंडी होती. हा, ती पुढची बाजू.
इथे पण सगळं तोडलेलं आहे नंदी बिंदी.
पण इकडचे सर्व देव आता उचलून दुसरं चांगल्या ठिकाणी ठेवलेत की?
ती एक पिंडी आम्हाला भेटली होती, ती ह्या जायच्या पलीकडे.
अच्छा.
हे बघा मंदिर. हे गुंफा झाली जरा.
आतमध्ये नाही ना?
जाऊया. काय नाही, ढासळणार नाही, बिनधास्त हवी.
पण हे किती प्राचीन आहे.
नाही, ढासळायचं नाही.
हा
हे सगळं साफसफ करतात काय लोक?
हा, उन्हाळी ते मुलं येतात ते.
उन्हाळी वगैरे? अच्छा, चिखल असेल रे आतमध्ये.
नाही का इथे आहे त्यासाठी तर इथून.
ये जरा इथं, एक मिनिट ये. बाबा, इथे नंदी बैल आहे.
नाही, दगड आहे.
हे काय
अरे हो, नंदीच आहे.
इथे पण काय आहे?
तुम्ही कोणीकडे आला?
आम्ही मुंबईवरून आलो, गावी गेलो होतो राजपूरला. तिथून बोललो आपण जरा आता एवढं लहानाचे मोठे झालो, आपला इतिहास सरदेसाईंचा वाडा आहे ना.
सरदेसाईंचा वाडा आहे.
सरदेसाईंचा वाडा म्हणजे सरदेसाईंना इथे महाजन होते.
अच्छा.
त्या महाजनांकडं सगळा वसूल त्यांनी वसूल करायचा, तो
अच्छा.
अच्छा.
शेट्यांकडे जायचा.
म्हणजे इकडचा जो काय वसूल
हो, तो शेट्यांकडे जाणार आणि शेट्यांकडे गेल्यानंतर आपल्या गावचे प्रोग्राम काय आहेत तेवढ्यासाठी पैसा तो बाजूला काढला जायचा.
अच्छा. हम्म. हा. हो.
तो त्या महाराजांनी ठरवून दिलेला असेल किंवा काय, ते आम्ही काय त्यावेळेला नव्हतो, पण अशी लोक सांगतात.
अच्छा. लोक म्हणजे आपले पूर्वज जे तुम्हाला सांगून गेले.
संभाजी महाराज काहीतरी 1689 साली आले होते इथे, आहे ना?
होय होय. पण तो नंतर वसूल सरदेसाईंकडे जमा व्हायचा.
अच्छा.
अच्छा,
आणि सरदेसाई हे ह्या म्हणजे हा वाडा संभाजी महाराजांनी बांधलेला नव्हता.
बांधलेला नव्हता. हा, माहिती आहे ते, माहिती आहे.
हा, सरदेसाईंचा वाडा पण बरेच वेळा तोडला गेला.
हां, संभाजी महाराज इथे आले होते ते न्यायनिवाडा करण्यासाठी आले होते ना, है ना?
आले ते विश्रांतीसाठी आले होते, हा न्यायनिवाडा करण्यासाठी, कारण त्यांची सासूरवाडी वरती.
न्यायनिवाडा करण्यासाठी. हां. अच्छा, संभाजी महाराजांची सासरवाडी इथे आहे वरती.
हा हा. आता एक अपभ्रंश काय झाला आहे संभाजी
यांच्या वाड्याजवळच महाराजांना पकडलं होतं है ना त्या लोकांनी?
हा नाही, इथे ते विश्रांती करताना इथून मग लढायला सुरुवात झाली.
हां
गाडी तर आपण जिथं बोललो ना तुम्हाला
हा हा, जिथे आपण भेटलो.
हां.
तिथे, हा ते मालोजी बाबा वगैरे तिथून लढायला सुरुवात झाली तिकडे संगमेश्वर बंदरपर्यंत.
अच्छा.
हम्म.
असं आहे. पण हा वाडा सरदेसाईंचाच आहे.
हां.
हे का ते दुमत काहीच नाही कुणाचं.
मग सर, आता सध्या सरदेसाईंचे पूर्वज वगैरे इथं कोण?
हे काय सरदेसाईंचे सगळे ही प्रॉपर्टी ही सगळी सरदेसाई हा
अच्छा, ही त्यांचीच प्रॉपर्टी आहे.
पण आता
त्यांचे
मग त्यांचे
म्हणजे त्यांचे कोण आहेत की नाही
आहेत आहेत तर
वंशक वगैरे घरचे?
इथं वंशज वगैरे कोण?
आहेत आहेत वंशज म्हणजे आहेत ना, बाळ सरदेसाई आहेत, त्यांचे
अच्छा.
त्यांनी ॲक्च्युली हे आपलं कसं इतिहासकार जागा आहे ही.
बरेच जण आहेत. हा, मग नाही पण
हे थोडंसं वाडा बिडा आहे ना, हा मेंटेन ठेवला पाहिजे,
मेंटेन काय करणार ह्याच्यात लोकांनी.
कारण लोक कसं यायला पाहिजेत बघायला. हो,
इकडे
इथून चला वाडा बघूया जरा.
तिकडनं दाखवा वाडा, इकडनं नाही, इकडनं दाखवा.
अच्छा, तिकडे नाही काय?
या ना,
तुम्ही मगाशी बोलला तिथून वरून पण दिसेल, इथून आतमधून.
या दाखव.
पण वाडा बाकी आहे ना, हा मग 3, 4, 5, 3, 4 ते 5 टायमिंगमध्ये जेवढा बांधला तेवढा तोडला.
अच्छा.
जशी आम्ही बारसं जसं पुस्तक दिसत ना, बारसं जसं ते आम्ही तेव्हा मिळालं ना, ते जे मालक आहेत सगळे आहे ते संभाजीचा पुतळा बसलेला आहे ना, ही जागा पण प्रॉपर त्यांच्या नावी आहे.
हं, हं. अच्छा. हां.
माहिती का? हिंदू राजकारणी
संभाजी महाराज इथे आराम करायसाठी यायचे का असे?
हां, इथनं वर कुठे जायचं?
त्याची मेन एंट्री नाही भेटली.
त्या काळात
अच्छा, विहीर आहे ही. विहीर बघ किती डीप आहे, काय दिसतच नाही. पाणी पण आहे अजून.
पाणी आहे ते.
हो, पाणी पण आहे. तू इथून बघ बघ. पूर्ण डीप आहे, पाणी पण आहे.
इकडून जायला लागेल, तिकडून वाढलं
चला चला, तिकडूनच जाऊ. ठीक आहे, माकड
आहे. वाटलं होतं चालेल.
ओरडते. चल चल, जाम करले.
हा नाश्ता पाव, त्याला पांढरी फुलं येतात मस्तपैकी. चंचनाची पिंडी असते त्या फुलामध्ये.
हां, सगळी
काय करत येईल पुढे.
येते.
माझं
मोबाईल घेऊन जातील, समजणार पण नाही.
मोबाईल नाही ठेव बाई.
हो, घरातलं धान्य वगैरे ठेवत नाहीत, बाटल्या पळवतात.
अच्छा.
कसल्या त्या मसूर डाळ, तूर डाळ भरलेल्या बाटल्या असतात ना, त्या पळवतात.
हां.
सगळी नाटकं. हां, असं आहे ते.
आता ही ह्याची वाड्याची एंट्री कुठून आहे?
अजून सुद्धा नाही, अजून सुद्धा ते काही करू शकतात. पण जसे आमचे आहेत ना इथले, काही करू शकतात.
हां,
आणि सरळ स्वभाव माणूस आहे तो. पण वाकडे कोण शिरला तर वाकडा, चांगला शिरला की चांगला, असा माणूस आहे आमचा.
वाडा. बरोबर. आता ह्याची मेन एंट्री कुठून आहे वाड्याची?
कशाची ती गेली ती वरती पायऱ्या आहेत बघ आंबेडकरांनी, ते
जे आम्ही मगाशी गेलो तिथे.
कुठून आपण आलो तिथूनच.
तिथून खाली.
अच्छा, मेन असं काही दिसून येत नाही ना क्लिअर.
नाही नाही, इथे चौसुदी आहे खाली त्या कोपऱ्यात.
त्यांच्या घराण्यांनी वाडा असं मेंटेन ठेवला पाहिजे.
ते सगळे तुम्ही जावा आता, मी जातो इकडे.
हा, चालेल.
या या.
माझं घर तिकडेच आहे, मी जरा थांबतो.
अच्छा.
<laughs>
फिरायला एवढा मोठा चिरा कोणी शोधून लावला हे बघा. एवढा मोठा चिरा बघा.
ठिकाण आहे वाटतं.
कुठं आहे जागा?
इथे वाडा आहे तर आता विचारलं ना.
ही मेन जागा ही ती जुनी नवीन आहे वाडा.
हां.
ही जुनं वाड्याचं बांधकाम पूर्ण पडले. ही जुनी भिंत आहे बघा ती.
अच्छा, ही ही पडलेली आहे का? अच्छा.
आलो का?
आता ह्याचाच एंट्री कशी असते?
एंट्री तिकडं आहे, पण ही 450
एंट्री म्हणजे एवढंच आहे, हे एवढाच चौकोन आहे.
अच्छा,
350 वर्ष होऊन गेले हो, त्यामुळं.
बरोबर. हा तुटलेला आहे, इथेच आले होते ना महाराज?
हा, इथंच पकडले गेले बघा.
अच्छा.
ही जमिनीचा भाग असल्यामुळे इथंच दर त्यांना.
हा फक्त वाडा आहे त्यांचा.
हा, तो तो
तो ही जी भिंत जी आहे ती
इथं वाडा पडला, हे आता उभं आहे ना आपण.
बरोबर बरोबर.
हो, केवढी चिराई बघा की मोठी.
आता ॲक्च्युली ही भिंत पडली ती आहे, है ना?
हो.
आणि
बरोबर बरोबर
आम्ही राजापूर
आणि येसुबाईंचं ते
जायचं मुंबईला होतं आणि बोललो इथे जरा बघून जाऊ जरा.
बरोबर.
येसुबाईंचं माहेर आहे ते शृंगारपूर तिकडं आहे.
अच्छा, हे समोर आहे काय?
अच्छा.
मग त्यामुळे ते इथं आलं येणं जाणं होतं.
अच्छा.
येणं जाणं होतं त्यांचं. अच्छा.
त्यामुळे ते सापडले आणि ही जमिनीचा भाग आहे हो. जर डोंगर भाग असता तर मग नसते सापडले.
हा.
नसते भेटले.
हो, ते तर आहे. त्याच्यात त्यांनी फायदा उचलला समोरच्यांनी.
बरोबर. हा ॲक्च्युली जुना वाड्याचा ढाचा हा होता ॲक्च्युली, है ना?
हम्म.
हा पूर्ण पडलाय.
हा पूर्ण पाडलेला आहे तो जुना ठाचा आहे पूर्ण.
हां. पाठी विहीर दिली आहे.
पुढे रस्ता हा जातो तो.
काय काय दिवाळ बिवाळ दिसते,
हम्म.
तोडलेल्या आहेत ना.
ती इकडच्या माणसाने साफसफाई जरा ठेवली पाहिजे होती, म्हणजे देखभाल केली पाहिजे होती.
ॲक्च्युली ही संभाजी महाराजांची सासरवाडी आहे, है ना?
हम्म. सासरवाडी आहे वरती, पण ते तिथून इथे नाही निवाडा करायला आले होते, पण त्याच्यात.
म्हणून ते इथे. हो. बरोबर. आता हे सगळं बंदच आहे ना सगळं?
हम्म. तो इकडचा उघड, तो हे लावले ना, चेन लावले, तिकडचा उघड आहे, पण नाही, तो पॅक झालाय.
नाही नाही उघडत आहे. वाड्यात जरा आतमध्ये जाऊन आपल्याला बघायचं होतं काय सीन आहे, कसा काय वाडा आहे. पूर्वीचा जसं चिखल बांधकाम असतं ना,
एक मुंग्यात मुंग्यात मुंग्या मुंग्या.
चिखल विटाचं, तसंच बांधकाम आहे.
चिरा एक एक नाही म्हटलं तरी 2-2 फूट असा रुंद आहे.
आतमध्ये बघ ना, जुने बेंच वगैरे अजून आहे तसंच आहे.
हम्म.
या अशा वस्तू परत पुन्हा बघण्यासाठी भेटणार नाही आपल्याला, है ना?
तिकडनं काय नाही, तिकडे पुढे.
काय नाही तिथे एवढं. हे सगळं पडलंय रे, पडक्या अवस्थेत आहे. पेट्या बिट्या आहेत पूर्वीच्या जशा पेट्या असायच्या.
हे इथे सर्व हे केलं रे त्यांनी, ओपन वगैरे करून.
चल चल, तिथून नाही काय, मी आलो तिथून. तर मित्रांनो, हा आहे सरदेसाईंचा वाडा. याच ठिकाणी संभाजी महाराजांना पकडण्यात आले होते. 1689ची गोष्ट आहे. हा बघा, आज म्हणजे पूर्ण तुटायच्या अवस्थेत आलाय काय संजय?
हे ना टीट जाताच.
हे काय, हे सगळं आहे ना.
ते इथे सर्व बाहेर वगैरे हे केलेलं आहे सर्व.
जाऊया ना.
जातो जातो.